सचिन वाझेनं पुन्हा एकदा आरोप केलेले आहेत आणि माझ्याकडे जे पुरावे आहेत ते सीबीआयला दिलेले असल्याचं सचिन वाझेनं म्हटलंय.
काल जे मी बोललो, जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही, एवढं आजच्या प्रसंगी सांगतो.
तर तर अनिल देशमुख यांचे चिरंजीव Salil Deshmukh सध्या आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांच्याकडून या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घेऊया. सलीलजी, काही वेळापूर्वी प्रतिक्रिया आली आहे सचिन वाझेंची आणि त्यांनी अनिल देशमुखांना पुन्हा एकदा आरोप केलेत, फडणवीसांना
आणि त्याचबरोबर हा
मॅडम
पत्र लिहिलंय
पेन ड्राईव्ह
आपण मला
आणि नेमकं कोण कोण होतं
आहे,
मॅडम आपण मला सांगितलं होतं, आपण
आपण एकदा ही प्रतिक्रिया ऐकूया आणि मग त्यावर तुमची प्रतिक्रिया मला हवी आहे.
जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर।
Please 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 no no no
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है।
sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No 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 no, please please
की सुनवाई में क्या हुआ था?
no no please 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 close this please.
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है।
अरे यार, please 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 shut your camera please.
मैंने सारे एक्सपो सारे evidence उनको दे दिए हैं मैंने, सारे Evidence मैंने दे दिए।
Not allowed. This is not this is not this is not going.
करा लो।
मैं तैयार हूँ।
गाडीकडे,
और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने रखा
गाडीमध्ये चला,
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
ते सचिन वाझेची प्रतिक्रिया होती आणि सध्या आपल्याबरोबर अनिल देशमुख यांचे चिरंजीव Salil Deshmukh संपर्कात आहेत. सलीलजी, आपण ही प्रतिक्रिया ऐकली असेल आणि पुन्हा एकदा वाझेचे आरोप आहेत, काय नेमकी आपली यावर प्रतिक्रिया आहे?
मी हे आपल्या माध्यमातून आता फोनवर ऐकली आहे. Sachin Waze याची कुठल्याही पद्धतीची विश्वासार्हता नाही. दहा ठिकाणी त्याने दहा गोष्टींचं त्या ठिकाणी वेगवेगळे बयान दिले आहे आणि याच्याकडे पुरावे तर त्याने पुरावे पुढे आणावे. थोडंच मी या ठिकाणी म्हणतो, हे सगळं कोण कटकारस्थान रचतंय हे सगळ्यांना त्याच्याबद्दल माहिती, घाबरत नाही.
सलीलजी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हेच टायमिंग का अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातोय? फडणवीसांना या आधी सुद्धा Sachin Waze पत्र लिहू शकत होता, मात्र आता लिहिलेलं आहे. काय नेमकं कारण असावं? कुठलं असं हे टायमिंग आहे की अशा वेळी हे राजकारण पुन्हा एकदा या मुद्द्यावरून तापवलं जातंय?
उत्तर फडणवीसांनाच विचारा ना.
बरं, काय नेमकं आता असं वाटतंय का की देशमुखांच्या अडचणी यामुळे आता वाढतील पुन्हा एकदा?
अडचणीला किंवा अशा पद्धतीच्या कटकारस्थानाला किंवा अशा पद्धतीने जाळाला त्या ठिकाणी भीक घालत नाही. धन्यवाद.
ठीक, Salil Deshmukh आपल्या बरोबर होते, अनिल देशमुख यांचे चिरंजीव, आणि त्यांनी हे राजकारण कसं तापवलं जातं या संदर्भात तुम्ही फडणवीसांनाच विचारा आणि अशा प्रकारे कुठलेही पुरावे त्याच्याकडे नाही, त्याची कुठलीही विश्वासार्हता सचिन वाझेची नाही अशी प्रतिक्रिया Salil Deshmukh यांनी दिली आहे.
मला माहित आहे की आता काही
दोनच दिवसांपूर्वी Salil Deshmukh यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि अनिल देशमुख यांना जो जामीन मिळालेला आहे तर तो आरोग्याच्या कारणास्तव नव्हे तर पुरावे नसल्यामुळे त्यांना जामीन मिळाला असल्याचं सांगितलेलं होतं आणि या मतावर त्यांच्या ते ठाम असल्याचं एकंदरीत दिसतंय.
पुराव्याचं वक्तव्य करत नाही. माझ्याकडे संपूर्ण.
Zee चोवीस तास.